शिवाजी पार्क दादर येथील स्काउट हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन आज राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिलाताई ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ग्राहक पेठेचं आयोजन मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे. 16 ते 19 जानेवारी या कालावधीमध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशा प्रदर्शनांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादकांना चांगलं व्यासपीठ मिळतं, त्याचप्रमाणे ग्राहकांना देखील चांगल्या वस्तू उपलब्ध होतात. त्यामुळे उद्योजकांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या प्रदर्शनाचं निश्चितपणे आयोजन व्हायला हवं, असं मत शर्मिलाताई ठाकरे यांनी यावेळेस व्यक्त केलं.
मिनलताई मला असं वाटतं गेली 35 वर्ष हे करतायत आणि मला त्याचं कौतुक अशासाठी आहे की महिला ह्या खूप खूप काय काय चांगल्या प्रॉडक्ट्स घरी बनवतात. म्हणजे दागिने बनवण्यापासून साड्या बनव किंवा दागिने टिकल्या बनव, पिठं बनव, तर त्याला मार्केट उपलब्ध करून देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण घरून महिला बनवू शकते पण ते विकू नाही शकत. तर त्याच्यासाठी ग्राहक पेठ मिनलताई जे करतात ही इतकी उपयोगी आहे की इथे महिला एका छताखाली सगळे प्रॉडक्ट्स विकू शकतात आणि त्यांना चांगलं मार्केट उपलब्ध होतं. आणि एकदा तुम्ही त्यांनी कार्ड दिली की मग त्यांचं मार्केट पुढे पण चालू राहतं की आता मी पण कार्ड घेतली की मला एखादं प्रॉडक्ट आवडलं.
उद्योगिनी प्रतिष्ठानने हे प्रदर्शन प्रायोजित केलं आहे. या प्रदर्शनामध्ये ज्वेलरी, साड्या, ड्रेस मटेरियल, बॅग्स, गाऊन्स, लहान मुलांचे कपडे, सौंदर्य प्रसाधनं, भेटवस्तू, साबणं, साड्या, ब्लाऊज, पापड, लोणचे, खाद्यपदार्थ इत्यादी वस्तू उपलब्ध होणार आहेत. जास्तीत जास्त ग्राहकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन मिनल मोहाडीकर यांनी केलं.
दादरच्या स्काउट पॅव्हेलियनमध्ये आपण ग्राहक पेठेचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणेच संक्रांतीपूर्व म्हणजे संक्रांतीच्या वेळेला आपण हे प्रदर्शन भरवत असतो. एकाच छताखाली तुम्हाला सर्व महिला उद्योगिनींचे प्रॉडक्ट्स मिळतील, जिथे पुण्याहून, नाशिकहून, अगदी नागपूरहून सुद्धा उद्योगिनी आलेले आहेत. तर अशा सर्व वेगवेगळ्या उद्योगिनींना भेटायला रविवारपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 या कालखंडात आपण अवश्य शिवाजी पार्कला स्काउट हॉलला भेट द्या. दुसरी गोष्ट म्हणजे कौतुकाचं, दरवर्षीच आम्ही इथे हळदी कुंकू पण करत असतो. आज शर्मिलाताईंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या या हळदी कुंकवाला सुद्धा आज सर्व महिला म्हणजे स्टॉल होल्डर्स आहेतच, पण बाहेरून येणाऱ्या सर्वांना तिळगुळ घ्या गोड बोला याच्यासाठी आज आम्ही तो दिवस साजरा करणार आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.